नमस्कार, मी विलास मालकर. आपण इथं बघतोय की मेथीची लागवड झाली आहे. साधारण हे मेथी टाकून आता 13 दिवस पूर्ण झाले, छान जर्मिनेशन झालं आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तण दिसत नाही आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना मेथी बरेच शेतकरी टाकतात, पण काही जे शेतकरी आहेत की मेथीमध्ये तणनाशक नाही आहे किंवा टाकल्यानंतर लगेच तण येईल आणि मेथीबरोबरच ते तण वाढेल आणि त्याच्यामुळे आपल्या मेथीचं नुकसान होईल, याच्यामुळं बरेच शेतकरी मेथी टाकत नाही आहे. पण त्याच्यासाठी आपण एक छान असं तणनाशक सांगणार आहे. तर तणनाशक सांगण्यापूर्वी आपल्या व्हिडिओला एकदा लाईक करायचं आहे आणि आपल्या पेजला फॉलो करायचं आहे. तर ही जी काही मेथी टाकली आहे, ह्या मेथीमध्ये आपण पेंडामेथिलिन नावाचं जे काही सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे ते आपण मेथी टाकल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी फवारणी केलेली आहे. फवारणी करताना जमिनीमध्ये पुरेशी ओल असणं गरजेची आहे की जेणेकरून आपल्याला खूप छान रिझल्ट मिळतात. आपण इथं पाहू शकतो की कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये तण नाही आहे, पूर्णपणे तण नियंत्रण झालं आहे. त्याच्यामुळं साधारण जर आपण पेंडामेथिलिन वापरलं तर पेंडामेथिलिन वापरल्यानंतर आपल्याला 30 दिवसापर्यंत नियंत्रण मिळतं आणि त्या 30 दिवसामध्ये आपलं जे काही पीक आहे हे हार्वेस्ट होऊन जातं. पेंडामिथिलिन वापरण्याचं जे काही प्रमाण आहे ते आपल्याला प्रतिपंप साधारण 50 ml वापरायचं आहे आणि दाट फवारणी घ्यायची की जेणेकरून पूर्ण कव्हरेज मिळेल आणि आपलं जे काही तण नियंत्रण आहे हे एकदम व्यवस्थित. त्याच्यामुळे जर आपण मेथी हे पीक लागवडीचा जर विचार करत असाल तर नक्कीच आपण पेंडामिथिलिन वापरून आपल्या तणाचं नियंत्रण करू शकतात. धन्यवाद.